नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटले, पाटले किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. श्रावण महिना आपला चालू आहे आणि भरपूर जण उपवासाच्या दिवशी गोडधोड करतात. तर त्याचप्रमाणे मी आज तुम्हाला रोवळीची रेसिपी दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट असा गोड पदार्थ आहे आणि हा पारंपरिक पद्धत आहे, त्याच्यामुळे बरेच जण हा जी रवळी बनवतात ती दिवाळीमध्ये सुद्धा बनवली जाते. त्याचप्रमाणे बारसं वगैरे असतं त्यावेळेस सुद्धा ही बनवली जाते. अगदी सोप्या पद्धतीने आहे आणि सणासुदीला सुद्धा बनवली जाते. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. आता मी तुम्हाला साहित्य काय घेतले ते दाखवणार आहे. तर मी हा इडली रवा घेतलेला आहे, जो आपण तांदळाचा रवा बनवतो. म्हणजेच घरी जर का तांदूळ असतील तर गिरणीमध्ये दळून त्याचा जाडसर असा रवा बनवतो. तर मी हा रेडीमेड घेतलेला आहे, तो एक वाटी हा रवा घेतलेला आहे. त्यानंतर त्याच मापाच्या वाटीने एक वाटी आपण गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी रवा घेतलेला तर आपल्याला तीन पट नारळाचं दूध घ्यायचं आहे. म्हणजे जवळ मी तीन वाट्या हे दूध काढून घेतलेलं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ड्रायफ्रूट्स कुठलेही वापरू शकता किंवा कुठलेही जेवढे पाहिजे प्रमाण त्याप्रमाणे घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये मी घेतलेले आहेत पिवळ्या मनुका, बदाम, काजू आणि त्याच्यानंतर चवीनुसार एक आपण थोडीशी तीन ते चार चमचे आपण साखर घेतली आहे आणि त्यानंतर घातली आहे चारोळी. चारोळी ही भिजत घातल्यामुळे खूप छान फुलली जाते आणि हा सगळ्यात रोवाळीमध्ये हा मेनू महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला लागणार आहे तूप. तूप म्हटलं तर आपण आवश्यकतेनुसार आपण वापरणार आहोत, पण जास्त काही तूप लागत नाही. एक दीडशे ग्रॅम तरी आपल्याला दीडशे ते दोनशे ग्रॅमपर्यंत आपल्याला तूप लागणार आहे आणि जायफळ आणि वेलची पावडर. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की रवळी बनवण्यासाठी आपल्याला जाड बुड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे. त्यासाठी मी पितळेचं पातेलं घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालायचं आहे रवा, तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. जवळजवळ एक ते दोन मिनिटांसाठी मी हा रवा आहे हा परतून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक मोठा चमचा तूप. आता हे तूप घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि रवा आहे ना हा आपल्याला व्यवस्थित या तुपावर भाजून घ्यायचा आहे. मधून मधून लहान मोठा असा गॅस शेगडी करायची आणि हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हा रवा आहे ना व्यवस्थित भाजल्यामुळे काय होतं, रोवळी खूप छान लागते आणि रवा कच्चा देखील राहत नाही, त्यामुळे रोवळीची जी टेस्ट असते ना ती खूप छान लागते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर रवळी करताना प्रमाण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर का तुमचं प्रमाण परफेक्ट असेल ना तर रवळी छान बनते. असं मध्ये मध्येच असा व्यवस्थित मीडियम गॅस करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
तुपाचं प्रमाण आहे ना ते खूप वगैरे असं म्हणजे लागत नाही, म्हणजे जेवढाच तेवढा आपण जसं गूळ घेतलंय तसं तूप लागत नाही, तूप थोडं कमी लागतं. आता हा रवा आहे ना जवळजवळ मी पाच ते सात मिनिटांसाठी मी व्यवस्थित असा भाजून घेतलाय, कारण रवा सगळ्यात भाजणं हा महत्त्वाचा आहे. आणि हा कलर चेंज होईस तो आपल्याला थोडासा असा लालसर कलर आला ना का तिथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण रवा भाजतो ना पूर्ण भाजून झाल्यानंतर त्याचा सुवास आहे ना तो खूप छान येतो, त्यावेळेस आपण समजून जायचं की रवा व्यवस्थित भाजला गेला म्हणून. आता हे रवा आहे ना मी एका प्लेटमध्ये काढून घेते. रवा एका प्लेटमध्ये मी काढून घेतला आहे आणि त्याच पातेल्यामध्ये मी आपण जे नारळाचं दूध काढलं ना ते घालूया. सर्व नारळाचं दूध हे मी घालून घेते. त्यानंतर आपल्याला सर्व गूळ घालून घ्यायचे. सर्व गूळ हे मी घातलेलं आहे आणि आपण मिक्स करून घेऊया. आता हे गूळ आहे ना आपण ह्या दुधामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण हे गूळ आहे हे वितळून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला दुधाचा हा उकळा काढायचा आहे, म्हणून सतत आपल्याला हे फिरवत राहायचं आहे. गूळ आहे ना ह्यामध्ये वितळलेला आहे. आता ह्यामध्ये मी घालते साखर, ती सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. नारळाच्या दुधाला ना मस्त असा उकळा आलेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया जायफळ, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण जायफळ ना सुवास खूप छान येतो आणि रोवळी टेस्टी लागते, म्हणून थोडेसे मी असं जायफळ परतवून घेते आणि मिक्स करून घेऊया. एक चमचा वेलची पावडर, ड्रायफ्रूट्स मिक्स करून घेऊया आणि एक दोन मिनटं पुन्हा आपण उकळा घ्यायचा आहे. रवळी म्हटलं ना तर आमच्याकडे ना खास लग्नाच्या अगोदर सट्टी केली जाते आणि सट्टीच्या दिवशी आमच्याकडे खास ही रवळी बनवली जाते. त्यानंतर अशा बऱ्याचशा प्रोग्राममध्ये अशी बनवली जाते आणि रवळी म्हटलं तर आमच्या वाडवांची फेमस आहे, चवीला तर अगदी टेस्टी अशी बनते. ज्यावेळेस ना आपण बरेच जण असे रव्याचे केक बनवले जातात तोच प्रकार म्हटला तरीसुद्धा चालेल, थोडासा वेगळा प्रकार येतो. आता हा छानसा असा उकळा आलेला आहे. आता ह्यामध्ये आता आपण जो रवा भाजलाय ना तो घालूया. आता ह्या बरेच जण ना ह्या रोळीमध्ये कलर सुद्धा घालतात, जर का कलर तुम्हाला पाहिजे असेल तर केशर वगैरे असं घालून थोडंसं घातलं तरी सुद्धा चालते. आता आपण हे सर्व रवा घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला व्यवस्थित हा परतवून घ्यायचा आहे जेणेकरून ह्या पातेल्याला लागू नये. म्हणून त्यासाठी खास सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की जेव्हा आपण रवळी बनवतो तेव्हा जाड पातेलं असेल तेच बुडाचं आपल्याला घ्यायचं आहे. तर आता दोन तीन मिनिटांसाठी व्यवस्थित आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे जेणेकरून ह्या रवळीला ना घट्टपणा येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आणि खूप सुंदर असा कलर बघा, आपला रवा खूप छान भाजला त्याच्यामुळे खूप छान कलर देखील आलेला आहे. एक दोन मिनिटं मी व्यवस्थित मीडियम गॅसवर हा परतवून घेते. आता जवळजवळ ना हा बघा, बघू शकता हा जाडसर असा हा रवा रेडी झाला आहे. आता एक दोन मिनिटांसाठी आपण ह्याला झाकण ठेवायचं आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. फक्त दोन मिनिटं मी घेतली आहेत आणि दोन मिनिटांनंतर आपण झाकण खोलून बघायचं आहे, जेणेकरून हा पातेल्याला लागू नये. आणि पुन्हा आपण मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि खूप छान असा हा रवा आहे ना हा फुललेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा तूप, मिक्स करून घेऊया. हे बघा, आता बऱ्यापैकी हा रवा आहे ना खूप छान फुललेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता ना मी काय केलंय, एक ॲल्युमिनियमचा तवा घेतला. तुमच्या घरात जो तवा उपलब्ध असेल तो घेतला तरी सुद्धा चालेल. आता आपण हे जे रव्याचं पातेल आहे ते आपण तव्यावर ठेवून द्यायचं आहे आणि रवा आहे ना हा व्यवस्थित सारखा करून घ्यायचा आहे. आणि हा गॅस आहे ना आपल्याला अगदी आता मंद आचेवर ठेवायचा आहे. त्याच्यावर आपल्याला आता ठेवायचं आहे केळीचं पान. एक दोन मी केळीची पानं घेतलेली आहेत ती ठेवूया. अशी व्यवस्थित असं ठेवायची आहेत. अशी थोडी प्रेस करून घ्यायची, जेणेकरून आपण झाकण ठेवणार त्याचं वाफेचं पाणी ह्या केळीच्या पानावर पडावं, कारण प्रमाण परफेक्ट आहे, याच्यावर पाणी पुन्हा पडून चालणार नाही. आणि त्याच्यानंतर आपण ठेवणार आहोत झाकण. आणि झाकण ठेवल्यानंतर आपल्याला ठेवायचं आहे वजन, म्हणून मी हा खलबत्ता ठेवते. आता मंद आचेवर आपण ही रोवळी आहे ती दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण ही शिजवून घेणार आहेत. पंधरा मिनिटं झाली आहेत आणि मी गॅस बंद करते आणि पूर्ण हे पातेलं थंड झाल्यानंतर आपण भेटूया. पातेलं पूर्ण थंड झालंय, आपण ह्यातली प्लेट काढून घेऊया. त्यानंतर केळीची पानं घातली होती ती सुद्धा काढून घेऊया. केळीची पानं घातल्यामुळे काय होतं, ह्याच्यामध्ये ना ह्या रोवळीमध्ये वाफ पडत नाही, ती सगळ्यात महत्त्वाची. मग आपण खास केळीची पानं घालायची. आता ही केळीची पानं आहेत ना ही काढून घेते आणि मस्त अशी रोवळी रेडी झाली आहे. आता ही रोवळी आहे ना आपल्याला सोडून घ्यायची आहे कॉर्नरने अशी, हे अशा पद्धतीने अशी थोडीशी कॉर्नरने असं करून घ्यायचं. काठ आहेत ना हे सर्व सोडून घ्यायचे आहेत. काठ आहेत ना मी हे सोडवून घेतलेले आहेत. आता हे पातेल आहे मी एका प्लेटवर उलटं करून घेते आणि थोडंसं आपण टॅप करून घेऊया.
आणि मस्त अशी आपली रोवळी रेडी. लहान मुलांना म्हटलं तर केक आपला रेडी झालेला आहे आणि खूप सुंदर असा झाला आहे, बघू शकता बघा अशा पद्धतीने, आणि खूप छान झालं आहे. अगदी व्यवस्थित शिजलेला आहे आणि बिलकुल करपलेला देखील नाही आहे. पण रोवळीचं एक विशेष आहे की थोडीशी करपली ना का त्याची टेस्ट आहे ना ती खूप सुंदर लागते. आता आपण ह्याला कट करून घेऊया. आता कट करण्यासाठी आपण मी एक चाकू घेतलेला आहे. ह्या चाकूने आपण लहान लहान असे तुकडे कट करायचे. आता तुम्हाला जशी साईज पाहिजे ना, लहान मोठी साईज तशी तुम्ही कट करू शकता. आणि एकदम सॉफ्ट झाले, तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे तुकडे ह्याचे पडत आहेत. आता पुन्हा आपण प्लेट फिरवून घेऊया आणि त्यानंतर अशा पद्धतीने कट करूया. म्हणजे चौकोनी तुकडे असे रेडी होतील. बघा, तर एक तुम्हाला मी दाखवते. बघा, अशी थोडी सुट्टी करायची, बघू शकता तशी मस्त अशी रोवळी रेडी झाली आहे. खूप छान आणि पीस पण असे मस्त पडलेले आहेत. खूप छान अशी रोवळी रेडी झाली आहे. एकदम घरच्या साहित्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने झटकेपट बनणारी अशी रोवळी रेडी होते. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला रवळी कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजे रवा कसा भाजायचा, त्यानंतर किती मिनटं भाजायचा, त्याच्यानंतर नारळाचं दूध किती लागतं, अगदी प्रमाणासहित तुम्हाला दाखवलं आहे. आणि झटकेपट बनणारा हा मेनू आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही रोवळी करून बघा, कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हटलं भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही रोवळी कशी बनवायची ते माहिती मिळेल आणि प्रमाणासहित माहिती मिळेल. तर अशाच भेटूया छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. आजची टीप म्हटली ना सर्वात महत्त्वाची आहे, रवळी बनवताना प्रमाण हे परफेक्ट असावं आणि रवा खूप म्हणजे व्यवस्थित भाजला गेला ना तर रवळी खूप छान होते. तर आणखीन दुसरी गोष्ट म्हटलं तर tips for life Ashwini Patil हे देखील सुद्धा आपलं चॅनल आहे आणि त्याच्यावर खूप छान छान व्हिडिओ बनवले आहेत, तुम्ही त्यासुद्धा बघू शकता आणि त्याच्यावर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि सर्व जे आपण प्रमाण वगैरे देतो ना ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असतो, ते सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका.